पुण्यातील कुख्यात आंदेकर टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या टोळीचा सर्वेसर्वा सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याच्या घरावर Pune पोलिसांनी बुधवारी सायंकाळी तब्बल बारा तासांची धडक झडती घेतली आहे. ही कारवाई बुधवारी सायंकाळी पाचच्या सुमारास सुरू झाली आणि गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी पहाटे पाचपर्यंत म्हणजे सलग बारा तास सुरू होते. या छाप्यात पोलिसांना प्रचंड प्रमाणात साहित्य, रोख रक्कम आणि मौल्यवान दागदागिने मिळाले आहेत. बंडू आंदेकरच्या घरातून तब्बल सातशे सत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने, अंदाजे शहाऐंशी लाख रुपयांचे मूल्य, एकतीस हजार रुपयांची चांदी, अडीच लाख रुपये रोख, दहापेक्षा जास्त साठेखत, बँकेची पासबुक, पॉवर ऑफ अटर्नी, कराच्या पावत्या, कारनामे, एक कार, पेनड्राईव्ह, घराच्या परिसरात तब्बल पंचवीस CCTV कॅमेरे. याशिवाय वृंदावनी, स्वराज आणि तुषार यांच्या घरातून एकवीस हजार रुपये, सोळा मोबाईल फोन, दागिन्यांच्या पावत्या आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई आयुष कोमकर खून प्रकरणानंतर करण्यात आली. बंडू आंदेकरची मुलगी कल्याणीचा मुलगा असलेला आयुष कोमकर याची काही दिवसांपूर्वी हत्या झाली होती. या खुनाच्या तपासात पोलिसांनी आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे. यानंतर या प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई सुरू करण्यात आली आणि त्याअंतर्गत आंदेकर टोळीच्या घराची झडती घेण्यात आली. बंडू आंदेकर, दावणी, वृंदावनी, अमन पठाण, यश पाटील, तुषार वाडेकर कुटुंबीय या सर्वांच्या घरांची कसून झडती घेऊन पोलिसांनी दागदागिने, मोबाईल, कागदपत्रे, रोख रक्कम आणि वाहनं जप्त केली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहआयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख आणि उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पुढील तपासाची सूत्र सहाय्यक पोलीस आयुक्त शंकर खटके यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. गेल्या वर्षी एक सप्टेंबर रोजी वनराज आंदेकर यांची हत्या झाली होती. या हत्येला एक वर्ष पूर्ण होण्याआधीच आंदेकर कुटुंबाने बावीस ऑगस्ट रोजी तिथीनुसार वर्ष श्राद्ध केलं होतं. त्यानंतर हे कुटुंब केरळला देवदर्शनासाठी गेल्याचंही तपासात समोर आलंय. एकूणच या धडक छाप्यात आंदेकर टोळीच्या कारवायांचे नवे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले असून तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.